नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल भाग्यश्री सर्वेसर्वा. तुम्हाला तर माहिती आहे, आपण 9 वाजल्यापासून आपला आयशर भरतो खास आपल्या मराठा बांधवासाठी, कारण तिथं पाण्याचा तुटवडा, जेवणाचा तुटवडा उठलेला आहे. त्यासाठी आपण खास 250 किलो फरसाण, 400 डझन बिस्किट मुंबईच्या दिशेनं घेऊन यायला लागलो. आपण डायरेक्ट आयशर भरून जेवण पाणी घेऊन यायला लागलो. आपल्याकडून जितकं होतं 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 तेवढं घेऊन यायला लागलो. त्यासाठी सगळ्या मराठा बांधवाला आपली एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही तिथं लढत राहा, थकू नका. आम्ही तुमच्या पाठीशी आहे. जे कमी पडतंय ते आम्ही घेऊन यायच लागलो. धन्यवाद. हॉटेल भाग्यश्री.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. नाद करते काय, मुंबईला यावंच लागतं, हा आपला डायलॉग. ज्या डायलॉगने एक व्यक्ती फेमस झाला, नाद करते काय, यावंच लागतं. त्या हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांनी 1000 बॉक्स बिसलेरी, 900 डझन केळी, 250 किलो फरसाण आणि 400 डझन बिस्किट आपल्या मराठा बांधवांना, मुंबईच्या मराठ्यांना पाठवलेले आहेत, वस्तू स्वरूपात पाठवलेले आहे. त्या पद्धतीने प्रत्येकाने ज्या वस्तू पाठवल्या आहे त्या सगळ्यांचे विशेष आभार. पण असं होत आहे की कुणी कुणाचं नाव सांगत नाही, कुणी वस्तू पाठवल्या तर भावांनो, कृपया त्याचे व्हिडिओ टाकत चला. पैसे स्वरूपात कुणालाही रुपया द्यायचं नाही, हे मनोजदादांनी ताबडतोब सांगितलेलं आहे. आणि ज्याला पैसे दिले असेल त्याने जर वस्तू पाठवलेल्या नसतील तर ते वापस घ्यायचं, हे सांगलेलं आहे. कारण आपल्याला वस्तू लागतात, पैसे नाही. काही लोक यामध्ये पैसे कमवू शकतात. मराठ्यांनो, ही आहे शेवटची वारी, मुंबईवर स्वारी. मराठ्यांनो, बसू नका घरी, आरक्षण घेतल्याशिवाय फिरायचं नाही माघारी. एकाच जागी आपण ज्या वस्तू पाठवत आहे त्या न पाठवता आपलं बीपीटी ग्राउंड असेल, शिवडी असेल, वडाळा असेल, सिडको एक्झिबिशन सेंटर असेल, एपीएमसी मार्केट असेल, आझाद मैदान, इंडिया गेट, ठिकठिकाणी आपले मराठा बांधव हे थांबलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी ते दिसतील त्या त्या ठिकाणी द्यायचं आहे, वस्तू स्वरूपात द्यायचं आहे. आणि न खराब होणाऱ्या जर आपण जेवणाची सामग्री दिल्या तर त्या खराब होणार नाही आणि त्या जास्त दिवस टिकतील. कारण आपल्याला माहीत नाही आपल्याला आरक्षण किती दिवसात भेटणार आहे. आणि अन्न पाण्या वाचून आपला एकही बांधव भुकेला राहिला नाही पाहिजे. सढळ हाताने सगळेजण पाठवत आहे. हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांची कास्ट काय आहे, जात काय हे आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला एवढंच कळतंय, आमच्यासोबत 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार लोक आहे आणि ते आम्ही वेळोवेळी दाखवलेलं आहे. मुंबईमधले मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, ओबीसी बांधव असतील, 18 पगड जातीच्या बांधवांनी आपल्यासाठी, दलित बांधवांनी बौद्ध विहार खुले केले, मुस्लिम बांधवांनी मस्जिदीमध्ये आपल्या बांधवांना राहण्याची व्यवस्था केली. अशी ठिकठिकाणी व्यवस्था होत आहे. त्या सर्वांचे आभार, मुंबईकरांचे विशेष आभार. आणि मराठ्यांनो, आरक्षण घेतल्याशिवाय आणि मनोजदादा सांगत नाही तोपर्यंत मुंबईवरून माघारी फिरायचं नाही. जय शिवराय. हा व्हिडिओ जास्तीत जास्त प्रत्येक ग्रुपवर शेअर करायचा आहे. जय शिवराय.